राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी आनंद परांजपे तर ठाणे जिल्हाध्यक्षपदी नजीब मुल्ला यांची नियुक्ती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्ष संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी आनंद परांजपे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. तसेच ठाण्यातही राष्ट्रवादीचा वरचष्मा कायम राहावा यासाठी ठाणे गडाची सुभेदारी नजीब मुल्ला यांच्यावर सोपवण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल जोमाने सुरू आहे. ठाण्यातही राष्ट्रवादीचा वरचष्मा कायम राहावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युवकांना संधी देण्याचे धोरण ठरवले आहे. त्यानुसार राष्ट्रवादीच्या ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी तरुण तडफदार युवा नेतृत्व नजीब मुल्ला यांची नियुक्ती केली आहे. नजीब मुल्ला यांच्यावर प्रदेश सरचिटणीस तथा निरीक्षक अल्पसंख्याक विभाग, महाराष्ट्र प्रदेश तथा समन्वयक कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका या पदांची देखील जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नूतन जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला आणि प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.